हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी सातारा भागातील स्पेशल असं शेंगदाण्याचा म्हाद्या त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर गावाकडे नेहमी ही रेसिपी केली जाते. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये घातलेले आहे दोन चमचे तेल. तेल छान असं गरम झालं की नंतर त्यामध्ये घालणार आहोत अगदी पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं. मोहरी आणि जिरं हे दोन्ही छान असं तडतडलं की नंतर घालणार आहोत त्यामध्ये कांदा. तर हे मोठ्या साईजचे दोन कांदे आहेत जे बारीक मी चिरून घेतलेले आहेत. तर तो कांदा आता आपल्याला अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान असं परतवून घ्यायचा आहे. तर बघू शकता कांद्याचा कलर छान असा चेंज व्हायला लागला आहे. तर आता कांदा छान परतवून झाल्यानंतर मी त्यामध्ये घालणार आहे कांदा लसूण मसाला. तर तुम्ही जो कोणता मसाला म्हणजे चटणी मसाला काही खात असाल तुम्ही तो यूज करू शकता किंवा मिरची पावडर वगैरे यूज करू शकता. तर हा घरगुती कांदा लसूण मसाला आहे तो मी दोन चमचे घातला आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घातलेली आहे. तर हे परत मी कांद्यासोबत छान असा परतवून घेतलं आहे. त्यानंतर हा एक वाटी शेंगदाण्याचा कूट आहे. तर शेंगदाणे छान असे भाजून मी त्याचा थोडासा जाडसर असा कूट बनवलेला आहे. तर आता कूट आपल्याला चटणीसोबत आणि कांद्यासोबत परतवून घ्यायचं. तर एक ते दीड मिनटं ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. अगदी छान असा सगळा मसाला कुटासोबत परतला गेला पाहिजे. तर हा पण एक प्रकार आहे की आपण कधी प्रवासात वगैरे जातो तर त्या टाईमला नेण्यासाठी ही शेंगदाण्याची सुकीवाली चटणी ती पण अशा प्रकारे आपण बनवू शकतो. तर बघू शकता मी कांदा, त्यानंतर कांदा लसूण मसाला आणि हळद घातलेले आहे. त्यानंतर घातले चवीनुसार मीठ. तर हे पाणी न यूज करता हे अशा टाईपची चटणी आपण करून प्रवासामध्ये चपातीसोबत वगैरे बांधून घेऊन जाऊ शकतो. तर पण त्यासाठी आपल्याला एक पाच ते सात मिनटं तरी हा, हा शेंगदाण्याचा कूट जो आहे तो अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर बघू शकता अगदी कुरकुरीत अशी आणि सुट्टी अशी आपली ही चटणी रेडी झाली. तर या प्रकारे पण तुम्ही शेंगदाण्याचा म्हाद्या करू शकता किंवा शेंगदाण्याची चटणी म्हणू शकतो आपण. पण आपण आज अगदी प्रॉपर शेंगदाण्याचा म्हाद्या बनवणार आहोत. तर मी त्यामध्ये पाणी घालून तो बनवणार आहे. तर आता हे छान परतवून झाल्यानंतर मी त्यामध्ये घातलेलं आहे पाव पाऊण ग्लास आहे हे पाणी, साधारणतः दोन कप पाणी आहे म्हणजे. तर आता पाणी घातल्यानंतर हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी ते सगळं एकजीव करून घेतलं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला त्यावर झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर अगदी तीन ते चार मिनटं लागतात, फार काही याला वेळ लागत नाही शिजायला. तर बघू शकता आता थोडंफार हे कढईला खाली चिकटायला लागले. तर मी आता ते छान असं चमच्याच्या साहाय्यानं मिक्स करून हलवून घेते, जेणेकरून ते कढईला चिकटणार नाही. तर तुम्ही याची पातळसुद्धा शेंगदाण्याची आमटी म्हणतो आपण, तर ती बनवू शकता. तर पाण्याची क्वांटिटी तुम्ही वाढवली की रस्सा भाजी पण होते याची, की भाताबरोबर वगैरे खायला. तर आता आपली शेंगदाण्याचा हा म्हाद्या बऱ्यापैकी रेडी झाला आहे. त्यातलं पाणीही आटलं आहे आणि तेलसुद्धा बघू शकता. शेंगदाणे ॲक्च्युली शेंगदाण्यामध्ये तेल असतं आणि आपण भाजी बनवताना पण तेल घातलं आहे, तर त्यामुळे आता तेल छान असं साईडला सुटायला लागलं म्हणजे आपली भाजी ही रेडी झालेली आहे. तर खूप छान अशी टिफिनसाठी रेसिपी किंवा आपण शेतात वगैरे जायला तर गावाकडे ही नेहमी बनवली जाते. तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. आता मी ते घेते बाउलमध्ये काढून. तर बघू शकता त्याला कलरही खूप छान आला आहे आणि त्याच्या वासानंच अगदी त्यात आपल्याला भूक लागेल इतपत छान त्याचा वास येतो. तर त्यावर मी आता भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहे. तर ही शेंगदाण्याचा म्हाद्या त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. या चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग परत भेटू असंच. Thank you.